नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र आहे बावीसशे, जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक सहा क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र आहे अठ्ठावीसशे बहात्तर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एक रुपये क्विंटल. टॉप क्वालिटीचं एक वक्कल जात होती एकवीस एकोणनव्वद. ज्वारी आवक दोनशे चोवीस क्विंटल, कमीत कमी सतराशे, सरसंद्र आहे दोन हजार अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे एक रुपये क्विंटल. ज्वारी आवक पाच क्विंटल जाते पिवळी, कमीत कमी पंचवीसशे एक रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र आहे चोवीसशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. हरभरा जाते लोकल आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे, सर्वसंद्र आहे सहा हजार तीनशे तेरा, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सत्तावीसशे दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे चौतीस आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्र आहे सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. तूर आवक एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे अकरा, सरसंद्र आहे दहा हजार सातशे त्र्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. तूर जाते लाल आवक पाचशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार एकशे शहात्तर, सरसंद्र अकरा हजार दोनशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. एरंडी आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल. करडई आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सर्वतंत्र आहे चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. soybean आवक चौदा हजार, तर मित्रांनो आवक चौदा हजार एकशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सोळा, सर्वतंत्र आहे चार हजार चारशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सतरा रुपये क्विंटल. मोहरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.